करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
पुन्हा पुन्हा सूचना देऊनही कर्मचाऱ्यांचं उशिरा येणं थांबलेलं नाही. मंगळवारी अजून एकूण साठ जण उशिरानं आल्याचं निष्पन्न झालं. या सर्वांना नोटिसा बजावण्यात आल्यात. मात्र हे थांबलं नाही तर उशिरानं कार्यालयात येणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे अर्ध्या दिवसांचे पगार कापले जातील, असा इशारा जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी दिलाय.
की जे नेहमीचे लेट आहेत ना, गेल्या वेळेस जी लेट आली होती त्या सर्वांना मी सक्त ताकीद द्या म्हणून माझ्या प्रोस ह्याच्यामध्ये लिहिलं आहे. ह्यांना जेव्हा नोटीस दिल्या तर नोटीस त्याचं उत्तर आलं ना, त्या प्रत्येक फाईलमध्ये मी लिहिलं की ह्या सर्वांना समज द्या, ही अंतिम ताकद आहे, हे ताकीद आहे असं लिहा आणि ते सर्व्हिस बुकला पण घ्या म्हटले मी. तर आता ही दुसऱ्यांदा झाला आहे, आज तिसऱ्यांदा दिसत आहे मला. तर मी नक्की त्यांचा हाफ डे जी आज पण आम्ही काही तपासणी केली आणि त्याच्यामध्ये आम्ही त्यांचा हाफ डे कट करणार, म्हणजे अर्धा दिवस त्यांची रजा कट करणे.
आज पण झाले का?
दुपारी आले असतील तर दुपारच्या पिरियडमध्ये ॲबसेंटच असतील तर काही ठिकाणी नक्की त्याच्यावर कारवाईच करायला लागेल. ऑफिसमध्ये बसून कामच करायचं आहे.
आज किती कर्मचारी असे अनुपस्थित?
हे आज किती कर्मचारी नव्हते रे? अडुसष्ट. हां, हे सगळ्यांची यादी आहे. तुम्हाला देऊ का सांगा?
किती वाजेपर्यंत आले नाही तर त्यांना आपण लेट मार्क काढतो?
एक दहा मिनटं फक्त आपल्याला लेट चालू शकतो,
म्हणजे पावणे दहा ते दहा साधारण.
त्यानंतर लेट चालणार नाही.
आणि संध्याकाळी सव्वा सहाची वेळ आहे ना आपली, की सहा दहा?
नाही, संध्याकाळी असं संध्याकाळी किती तसा प्रश्न नाही आहे, पण नॉर्मली नॉर्मली बराच वेळ काय होतं, काही कर्मचारी किंवा अधिकारी जरी लेट झाले तर मग संध्याकाळी उशिरापर्यंत थांबतात. पण नियम असा पण असणं गरजेचं आहे, म्हणजे नियम हाही आहे, शासन म्हणत आहे की आपण त्या वेळेत तर तुम्ही काम केलं पाहिजे. दिवसात कमीत कमी आठ फायली तरी निघाल्या पाहिजेत. आठ फाईलचं टिप्पणी लिहिली पाहिजे, आठ फाईलवरती तुम्ही निर्णय घेण्यासाठी पुढं पाठवले पाहिजेत आणि संबंधित अधिकाऱ्याने कमीत कमी आठ तरी फायली फायनल करायला पाहिजे, असा तो मुद्दा आहे. ते होत नसेल तर ते योग्य नाही. नाही नाही लेट मार्क्सचाच विषय आहे, लेट मार्क्सचा विषय आहे. आता आणखीन काही लोकांच्यावरती करायचा विषय आहे, पण तो मी सर्वांना पनिशमेंट करण्यासाठी आलो नाही, मी सर्वांना मोटिवेट करून त्यांच्याकडनं काम करून घेण्यासाठी आलो आणि हे माझं मुख्य काम आहे. सर्वांना पनिशमेंट देत बसलो तर ती डिमोरलाइज्ड होती, हे पण महत्त्वाचं आहे.
बरोबर. पनिशमेंट नको आहे, परंतु ते एवढं एकदा केल्यानंतर पुन्हा पुन्हा जर घडत असेल.
हां, पुन्हा पुन्हा जे करतील हॅबिच्युअल जे आहेत, हॅबिच्युअल ऑफेंडरला आपण काही सोडायची कारण नाही, त्याला सस्पेन्शन करण्यापासून सगळं करू आपण ते. पण दररोज उठून मी हे नाही करू शकणार किंवा त्यांना डिमोरलाइज नाही करायचं, त्यांना मोटिवेट करून त्यांना आपण जादा कसं त्यांच्याकडून काम करून घेता येईल हा प्रयत्न आपण करू.
आपण थंब चेक करतो की मस्टर काय?
नाही, मस्टर चेक करायला सुरुवात केली. थंबचं जर असे प्रॉब्लेम्स आहेत या हां, त्याच्यात सगळ्या तालुक्यामध्येही प्रश्न आहेत.
थंबच्या तारीखमध्ये काहीतरी घोळ आहे असं मला.
आपण ते थंबचं पण करतो आहे, कारण ते शंभर दिवसामध्ये पण होतं आणि काही गोष्टीमुळे आपण शंभर दिवसामध्ये थोडंसं पाठीमागं पडलो, तरीसुद्धा आपण डिव्हिजनमध्ये दोन नंबरला होतो. म्हणजे ठाण्यानंतर आपणच होतो, दोन नंबरला होतो ठाण्यात ठाण्यात पण ठाण्यामध्ये कसं त्यांच्याकडे पैसा भरपूर आहे, त्यांचा सेसच जवळपास तीनशे चारशे कोटी रुपयाचा आहे, आपला पंधरा कोटी रुपये आहे, पंधरा सोळा कोटी रुपये सेस, त्यामुळे थोडासा पर्याय होता.
सर, काही कर्मचाऱ्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्याकडे दोन दोन विभागांचे, तीन तीन विभागांचे चार्ज आहेत, त्याच्यामुळे येण्यामध्ये काही उशीर होतो आहे असं.
नाही, त्याचं कारण नाही आहे ते लेट येण्याचं कारण आहे. दोन तीन तुम्ही विचार करा, तुम्ही एका वेळेस एक तुमची बैठक इकडं असते, म्हणजे प्रेस कॉन्फरन्स इकडं असते, लगेच दुसरीकडे असते.
प्रेस चालू आहे, नंतर करतोय जरा, थांब जरा.
तुम्ही असं कधी झालंय का तुम्ही लेट गेलाय?
प्रेस चालू आहे, नंतर करतोय, थोडा वेळ थांबा जरा.
असं होत नाही नॉर्मली. त्याच्यामुळं हा हे कारण नव्हे, ज्यादा काम आहे तर काम तरी करावं लागेल. बरं, काम कोणाला सांगतो आपण? जो काम करतो त्याला सांगतो. तुमचं कॅलिबर बघा ना, तुम्हाला ज्यादा ॲडिशनल चार्ज दिला ह्याचा अर्थ पण असा आहे ना, सकारात्मक घ्या की बाबा तुम्ही चांगले आहात, तुम्ही ज्यादा काम करता म्हणून तुम्हाला दिले ते, म्हणून काय तुम्ही लेट यावं असं नाही आहे. आणि दुसरं असं आहे की आपण कोणासाठी करतोय? सिंधुदुर्गच्या लोकांसाठीच करतोय ना आपण, काय दुसऱ्या परदेशातल्या माणसांसाठी नाही करत. मी एक परवा प्रयोग केला आहे, तोही सांगतो तुम्हाला मी. मला हे सातत्यानं सांगत होतं की दिव्यांगमध्ये आपण इतका म्हणजे पन्नास साठ लाख रुपये आम्ही खर्च करतो दिव्यांग योजनामध्ये. तर मी त्यांना हे सातत्यानं विचारतो की बाबा तुम्ही लाभार्थ्याच्याकडे बघितले का कधी, दिव्यांगकडे गेलाय का कधी? तरी गेलेले नाहीत, अजूनही सर्वे केलेला नाही आपण. सर्वेचा आकडा सांगतायत मला सात हजार सात हजार आहेत, पण दिव्यांगच्या लोकांच्या बरोबर मी डायरेक्ट इंटरॅक्शन केलं आहे गेल्या आठवड्यात, सगळ्या एच ओ डीना बसून केलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.